फायदे खूप सांगितलेले आहेत त्यांनी, तर तोटे पण काही आहेत का मानव मानव जातीवर? आणि अजून एक प्रश्न आहे की त्यांनी सांगितलं स्लाइड, तुम्ही आम्हाला सांगताय वादळ येणार आहे, पूर येणार आहे, हे येणार आहे, ते येणार आहे, मग लँडस्लाईडची माहिती कळत नाही का गव्हर्नमेंटला? माळीण म्हणा, पोयनाड म्हणा, किंवा हे जे काही हे होत आहेत त्याच्यावर लक्ष ठेवायला असं अपुरी आहे का सिस्टीम, आणि ते का कळलं नाही, किंवा भविष्यात त्याच्यासाठी काही पावलं उचलली आहेत का तुम्ही? ठीक आहे.
चालेल, मला माहिती आहे उशीर होतो, पण हे दोन अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक प्रश्न मुलाचा होता आणि त्याच्यानंतर मॅडम होता. त्यांनी विचारलं की हे सॅटेलाईट एवढे वेव्स टाकतं, सोडतं, तर याचा परिणाम आपल्या ब्रेनवर काय होतो का? तर याच्यामध्ये उभा राहिलेलं बरं आहे. याच्यामध्ये ह्याचाही अभ्यास झालेला आहे. सॅटेलाईट ज्यावेळी तुमचं निरीक्षण करतं पृथ्वीचं, त्यावेळी ते वेव न सोडता सूर्यप्रकाश जो परावर्तित होतो त्याचं रेकॉर्डिंग करतं, त्याला पॅसिव्ह सॅटेलाईट ऑब्झर्वेशन म्हणतो. दुसरं असतं ॲक्टिव्ह ऑब्झर्वेशन, ज्याच्यामध्ये आपण मायक्रोवेव्ह सोडतो आणि ते मायक्रोवेव्ह ज्यावेळी जमिनीवर आपटतात आणि माघारी जातात, ज्या पद्धतीनं वटवाघूळ सावज पकडतं आपलं आणि आवाजाच अल्ट्रासोनिक आणि बरोबर ते सावज पकडतं, दिसत नाही त्याला, तसे सॅटेलाईट वेव्ह सोडतं आणि ते वेव्ज मायक्रोवेव्ह जेव्हा माघारी जातात त्याचं ते कॅप्चर करतं आणि त्याची इमेज बनते. त्याच्यातून आपल्याला हे तुम्ही जे म्हटलात की 1 मिलीमीटर डोंगर जो हलतो तोही आपल्याला रेकॉर्ड करता येतो, तो आपण ट्रॅक केला जातो. ती मायक्रोवेव्ह कधी सोडली, कधी पृथ्वीवर आपटली, माघारी किती गेली, त्याच्यावरून आपल्याला त्याची पोझिशन कळते. दुसऱ्यांदा ज्यावेळी आपण ते करतो दुसऱ्या दिवशी, त्यावेळी त्यात काय फरक पडला टाईममध्ये, त्याच्यातून कळतं की तो डोंगर किती मिलीमीटर हलतोय. याला interferometric synthetic aperture radar technology असं म्हटलं जातं. आता हे असे वेव्ज सोडतो आपण किंवा टेलिकम्युनिकेशनचे वेव्ज आहेत, ब्रॉडकास्ट करतो, टीव्हीचे वेव्ज आहेत, याचा दुष्परिणाम आपल्यावर काही होतो का? तर याचा पूर्ण अभ्यास झालेला आहे. याचा दुष्परिणाम आपल्यावर काही होत नाही. फक्त जे लाईट वेव्ज असतात त्याचा रेडच्या आधीचा शॉर्ट वेव्ह हा जो असतो, ज्याला आपण अल्ट्राव्हायोलेट म्हणतो किंवा एक्सरेज म्हणतो. म्हणून एक्सरे रूममध्ये टेक्निशियन तुम्हाला एक्सरे रूममध्ये घालतो, बटन दाबतो आणि दार बंद करून बाहेर जातो, कारण तो एक्सपोजर सारखा झाला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. शॉर्ट वेव्हचा तुमच्यावर परिणाम होतो. जसं जशा वेव्ज लॉंग होत जातात, वेवलेंथ शिकला असाल तुम्ही, वेवलेंथ जसं जसं लॉंग होत जातात तसा तसा त्याचा दुष्परिणाम होत नाही. त्यामुळं मायक्रोवेव्ह तर अतिशय लॉंग रेंज असतात, रेडिओ वेव्ज खूप लॉंग वेवलेंथ असतात, मीटर्समध्ये असतात, जे आपल्या टीव्हीच्या वेव्ज असतात, तुमच्या टेलिफोनच्या असतात, आणि याचा कुठल्याही प्राणीमात्रावर परिणाम होत नाही. हा अभ्यास पूर्ण झालेला आहे. आता मॅडमनी विचारलं की एकतर सॅटेलाईटचं निगेटिव्ह पॉझिटिव्ह इम्पॅक्ट खूप बघितले. निगेटिव्ह काय सगळ्यांना माहिती पाहिजे. एखादी गोष्ट, जसं मी तुम्हाला म्हटलं की ओपियम शाप तर आहेच आहे, हेरॉईन बनतं म्हणून, पण वरदान पण आहे, कारण त्याच्यातून मॉर्फिन बनतं, मॉर्फिनपासून ॲनेस्थेटिक ड्रग्ज बनतात, म्हणून आपण सर्जरी झेलू शकतो आज. नाहीतर सर्जरी करताना काय होईल तुमचं? सो असं प्रत्येक गोष्टीला प्लस आणि मायनस आहे. तर याच्यातला निगेटिव्ह भाग सॅटेलाईटचा असा आहे जो अजूनपर्यंत आपण कंट्रोल करू शकलो आहे, तो म्हणजे स्पेस वॉर. म्हणजे स्पेसचा स्पेस वेपनाईज जर झालं आज, स्पेसमध्ये जर लोकांनी वेपन्स पाठवले आणि स्पेसमधून मारा करायचा जर ठरवला, मग तो किरणांचा असू द्या किंवा न्यूक्लिअरचा असू द्या, तर ते अतिशय विध्वंसक ठरू शकतं. आणि म्हणून स्पेसमध्ये वेपनायझेशन नाही झालं पाहिजे यासाठी इंटरनॅशनल ट्रिटी, आमचं ऑफिस, मी जे ऑफिस बोललो त्या ऑफिसमध्ये एक कमिटी असते, Committee for Peaceful Uses of Outer Space, ती तिथं काम करते की स्पेसमध्ये वेपनायझेशन नाही झालं पाहिजे. स्पेसचा दुसरा असा होऊ शकतो की त्याचा चांगला वापर असा आहे की आपण इंटेलिजन्स करतो, आपल्या बॉर्डर सुरक्षित आहेत का नाही आहेत वगैरे, हे सगळं आपण स्पेसनं पाहतो. पण आपण जे आपल्या देशात काही करतोय ते बाकीचे देश पण पाहू शकतात. हा त्याचा निगेटिव्ह वापर होऊ शकतो. टेरॉरिझम, ज्यावेळी मी म्हणतो की पिकाची पाहणी, डोंगर सरकताना बघणं, पर्यावरणाचा अभ्यास, पाण्याचा अभ्यास आम्ही सगळं करू शकतो, पण तोच अभ्यास टेरॉरिस्ट पण करू शकतात तुमच्या भागाचा. तुमच्या चांगल्या फॅसिलिटी कुठं आहेत, सगळ्यात जास्त बिझनेस कुठल्या बिल्डिंगमध्ये चालतो, कुठली बिल्डिंग उडवायची, म्हणजे तोच अभ्यास जो चांगल्या पद्धतीसाठी आपण वापरू शकतो तोच अभ्यास वाईट कामासाठी सुद्धा लोक वापरू शकतात. म्हणजे एक हातामध्ये तुमच्या जर एक चाकू असेल तर त्या चाकून तुम्ही वूड क्राफ्ट करून चांगलं आर्टिकल पण बनवू शकता, किंवा त्याच चाकून तुम्ही कोणाचा खून सुद्धा करू शकता, इंज्युअर करू शकता. सो म्हणून ethical use of technology, ethical use, इथिकलचा अर्थ समजतो की दुसऱ्याला काही उपद्रव होऊ नये असं वागणं म्हणजे ethical. Ethical use of technology is very very important. आता हे अचीव कसं करायचं हे निगेटिव्ह इफेक्ट, तर सगळ्या नेशन्सना एकत्र घेऊन युनायटेड नेशन्समध्ये ethical use of digital technology म्हणून एक इनिशिएटिव्ह केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गव्हर्नमेंटवर आता निर्बंध टाकलेले आहेत की कुठलीही टेक्नॉलॉजी जी डेव्हलप होते ती चुकीच्या कामासाठी वापरू नये, यासाठी त्याला जे काय सिक्युरिटीचे प्रावधानं करायला पाहिजेत ते सगळे केले जातात. ज्या देशाचं गव्हर्नन्स चांगला आहे, एज्युकेटेड, स्ट्रॉंग आहे, हा इथिकल यूज व्यवस्थित सांभाळला जातो. जिथं नाही, जसं अफगाणिस्तानमध्ये सांगितलं मी की ओपियम आपण पण करतो भारतामध्ये, पण आपण फक्त जगाची मॉर्फिन रिक्वायरमेंट एकत्र करून मग आपण तेवढं प्रोडक्शन लायसन्स करतो आणि तेवढाच आपण बनवतो. अफगाणिस्तानमध्ये गव्हर्नन्स नाही आहे, तालिबान अँड ऑल हिस्ट्री तुम्ही बघितलात तर तिथं ड्रगसाठी करतात. सो it means प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह साईड असते. त्यातली पॉझिटिव्ह साईड नर्चर करण्यासाठी रूल्स रेग्युलेशन महत्त्वाचे असतात.
आणि हाच टॉपिक मला पुढच्या क्वेश्चनमध्ये घेऊन जातो की एवढं सगळं असताना मग इर्शालवाडीचा लँडस्लाईड का होतो, माळींचा लँडस्लाईड का होतो, का हजारो लोक मरतात? Technology alone is not a solution. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हिस्सा जो असतो तो गव्हर्नन्सचा असतो. म्हणजे टेक्नॉलॉजीज तर गरजेच्या आहेतच जगासाठी, पण त्यापेक्षा महत्त्वाचे आहेत गव्हर्नन्स. म्हणजे तुम्ही जर गव्हर्नमेंट ऑफिसर झाला, तुम्ही बिझनेसमॅन झाला, तर तुम्ही तो बिझनेस करताना ह्या टेक्नॉलॉजी वापरता का? आता आम्ही गव्हर्नमेंटला सांगितलं की अशा अशा टेक्नॉलॉजी उपलब्ध आहेत. माळींमध्ये लँडस्लाईड झाला, त्याला 9 वर्ष झाले, 9 वर्षानंतर इर्शालवाडीचा लँडस्लाईड झाला, 9 वर्षामध्ये टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली, ही टेक्नॉलॉजी तुम्ही वापरा, आम्ही तुम्हाला मदत करतो. आम्हाला उत्तर काय येतं? अरे वा, व्हेरी गुड, तुम्ही असं करा ना, हे अमुक अमक्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मग आम्ही त्या अमुक अमक्यांना कॉन्टॅक्ट केल्यावर तो म्हणतो अरे फार छान, फार छान, फार छान, मी जरा सेक्रेटरीशी बोलतो, मग बघूया आपण काय होतंय. मग फोन केला, अरे मला वेळ नाही मिळाला. म्हणजे सगळं जरी तंत्रज्ञान माझ्या हातात असलं तरी वापर करण्याची क्षमता सरकारमध्ये ज्यावेळी नसते त्यावेळी एवढं सगळं असून सुद्धा आपले लोक जीव गमावतात, आपल्या सगळ्या नैसर्गिक संसाधनांचा विनाश होतो. याचं कारण असं आहे की आपलंच नव्हे, जगामध्ये असे कितीतरी गव्हर्नमेंट आहेत की जे पूर्णरित्या सक्षम नाहीत होत, टेक्नॉलॉजी समजून घेत नाहीत, गव्हर्नन्समध्ये ते पॉलिसी नाहीत आणत आणि त्यांच्यावर लोकांची बंधनं नसतात, त्याच्यामुळं बऱ्याच वेळा ही टेक्नॉलॉजी अनयूज राहते आणि अंडर युटिलाइज राहिल्यामुळं मग हे नुकसान होत राहतं. मग याच्यावर उपायसुद्धा असे असतात की गव्हर्नमेंटनं रिफॉर्म करणं, गव्हर्नमेंटनं पॉलिसीज करणं, गव्हर्नमेंटनं मॉनिटरिंग करणं. आणि हे पण ज्यावेळी नाही होत त्यावेळी लोकप्रतिनिधीकडून प्रेशर आणणं. म्हणून माझी संस्था सरकारी लोकांच्या फारसं आम्ही नादी लागत नाही आजकाल. आम्ही डायरेक्ट जाऊन सरपंचापासून मंत्र्यांपर्यंत बोलतो. ही टेक्नॉलॉजी आम्ही त्यांना आमच्या वर्गात बसवतो आणि त्यांना हे सगळं सांगतो की सरकारी नोकर आज इथं आहे, उद्या नाही आहे, त्यांची ट्रान्सफर होईल. आज भूजल सर्वेक्षणवर तो IAS अधिकारी बसला आहे, उद्या तो कलेक्टर असेल, परवा दिवशी कुठल्या तरी सॉईल डिपार्टमेंटचा हेड असेल, तर त्यांच्या हातात फारसं काय नसतं. पण इलेक्टेड लोक असतात, तुम्ही, आम्ही आणि समाज जो त्यांना निवडून देतो, त्या लोकांना जर आपण सक्षम केलं, ज्ञानी बनवलं, तर ते लोक गव्हर्नन्सला, गव्हर्नमेंटला सांगू शकतात की आमचा भाग डोंगराळ आहे, याच्यामध्ये एवढ्या दरडी कोसळतात, मला माहिती आहे, सॅटेलाईटनं सगळं कळतं, मिलीमीटरमधली सुद्धा सूचना येते, आम्हाला सर्वेक्षण करून प्रत्येक गावाचा बंदोबस्त करायचा. हे ज्यावेळी सगळ्या समाजाकडून, सरपंचाकडून, मंत्र्यांकडून ज्यावेळी जातं त्यावेळी गव्हर्नमेंटला ते करावं लागतं. आणि हा अनॲड्रेस प्रॉब्लेम अख्ख्या भारतामध्ये गेले 40 वर्ष उपग्रह तंत्रज्ञान होऊन सुद्धा नाही झाला. हा गॅप मी ओळखून माझं फाउंडेशन गावागावामध्ये जाऊन सरपंचापासून ते मंत्र्यांपर्यंत आम्ही आजकाल सगळीकडे कपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम घेतोय आणि आउटरीच आणि सेन्सिटायझेशन घेत आहे. तर होपफुली आम्ही एक स्पेस कॉन्क्लेव्ह करतो, नॅशनल स्पेस कॉन्क्लेव्ह, ती मुंबईमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये टॉप मंत्र्यांपासून ते सरपंचापर्यंत सगळे लोक असणार आहेत, जे लोक अशा कॉन्फरन्सला कधी गेलेच नाहीत. नेहमी कायम बिझनेसवाले जातात किंवा गव्हर्नमेंट ऑफिसर जातात. तर अशा लोकांना समाजाला बरोबर घेऊन आम्ही आता हे तंत्रज्ञान तळागाळामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच आजचा जो स्लोगन होता, अवकाश सर्वांसाठी, स्पेस फॉर एव्हरी वन, हा खऱ्या अर्थानं आपण सार्थ करण्याच्या प्रयत्नात आहे. तर मला वाटतंय कार्यक्रमाची सांगता झालेलीच आहे, पण हे दोन प्रश्न.